ज्येष्ठ नागरिक असलेल्या महिलेला न्याय मिळत नसल्याने नाशिकच्या विभागीय कार्यालयाबाहेर आमरण उपोषण. हिराबाई केशव गायकवाड, वय वर्ष 60, राहणार चंपानगरी, दशक जेल रोड, नाशिक येथे हिराबाई केशव गायकवाड यांचे मालकी हक्काचे स्वतःचे घर रो हाऊस आहे. त्या अनेक वर्षांपासून त्या घरात राहत होत्या. मात्र पाहुणे म्हणून आलेल्या बहिणीला आसरा दिला आणि काही दिवसापासून त्यांची सख्खी बहीण व त्यांच्या दोन मुली आणि एक मुलगा यांनी घरात कब्जा करून हिराबाई गायकवाड यांना बेघर केलाय. या प्रकरणी हिराबाई यांनी संबंधित विभागांना वारंवार याविषयी कागदोपत्री व्यवहार केले असले तरी त्यांना न्याय मिळत नसल्याने दिनांक 24 मार्च 2025 रोजी पासून नाशिक रोडच्या विभागीय कार्यालयाबाहेर आमरण उपोषणास बसले. 3 दिवस उलटूनही अन्यायग्रस्त न्यायासाठी लढणाऱ्या 60 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिक आजीबाईंना संबंधित एकही प्रशासन भेटीसाठी आले नाहीये. हे दुर्दैवच. संबंधित प्रशासनाला वेळोवेळी कळूनही का दखल घेत नाहीये? सध्या बेघरांना घर घेत देण्याचा नारा सरकारने दिला असला तरी मात्र नाशिकमध्ये एक 60 वर्षीय ज्येष्ठ असलेल्या महिलेला स्वतःच्याच घरातून बहिणीने बेघर केल्याचं धक्कादायक वास्तव्य समोर आलंय. मात्र या महिलेला न्याय मिळत नाही तोपर्यंत अमरण उपोषण करणार असल्याचं उपोषणकर्ते यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे हिराबाई गायकवाड यांना मुलगा मुलगी कोणीही नाहीये. त्यामुळे संबंधित प्रशासनाने यावर तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी आता परिसरातील नागरिकांमध्ये होत आहे. हिराबाई गायकवाड यांची अवस्था न्याय मिळत नाही तोपर्यंत आभाळ माझे छत, मायबाप सरकार माझे आई वडील अशी झाली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
माझे नाव हिराबाई केशव गायकवाड, राहणार जेल रोड, नाशिक रोड, चंपानगरी.
आणि अजय तो
दचक. तर माझ्या घरात मुकेश अशोक सावंत, विमल अशोक सावंत, मनीषा अशोक सावंत आणि याच्या दोन मुली यांनी जबरदस्तीने कब्जा करून माझ्या घरात राहतात. हे घर माझ्या नावे असून यांनी माझ्या घरात अतिक्रमण केलेलं आहे. मला न्याय मिळावा, माझे घर मला मिळावे याच्यासाठी मी उपोषणात बसलेले आहे. मला जर न्याय नाही मिळाला तर मी जिवंतपणे न्याय जर मिळाला नाही तर मी इथंच माझे प्राण सोडून देईल आणि न्याय मिळाला तर मी माझ्या घरात जाईल. कोणी मला अधिकारी भेटायला आले नाही आजपर्यंत. आज मला 3 दिवस झाले उपोषणाला बसून. 24/3/2025 रोजी मी उपोषणात बसलेले आहे दुपारी ठीक 12:30 वाजता. पण अजूनही माझ्या भेटीसाठी एकही अधिकारी आलेले नाही. माझी काही विचारपूस केलेली नाही. माझे वय आज 60 असून मला उपोषणात बसले मला त्रास होतोय. मला अतिशय म्हणजे थकवा आलेला आहे. माझी BP वाढली आहे. मूलबाळ मला कोणी नाही आहे.
हो, दिलेली आहे, माहिती दिलेली. काही कारवाई केलेली नाही अधिकाऱ्यांनी. मला न्याय भेटत नाही ना, मग त्याच्यामुळे मला उपोषणात बसण्याची वेळ आली. न्याय भेटला तर मी उपोषण सोडून देईल, नाही न्याय भेटला तर मी इथंच माझे प्राण सोडल आणि देवाच्या घरी जाईल. आज 3 दिवस झाले मला उपोषणात बसून. कोणीच आलेले नाही विचारपूस करायला का दखल घेण्यासाठी कोणीच आलेले नाही.
नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय जवळ गेल्या 3 दिवसापासून या आजी या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे. अद्यापही प्रशासनाला कुठल्याही प्रकारची लाज या ठिकाणी वाटत नाहीये. मी तर हेच म्हणेल, आज 60 वर्षाच्या आजीला उपोषणाची वेळ येते तर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी वास्तविक पाहता ही वस्तुस्थिती माहिती करून घेण्यासाठी देखील खाली यायला पाहिजे होतं, आजीची विचारणा करायला पाहिजे होती, संबंधित पोलिसांशी संपर्क करून त्यांना देखील या ठिकाणी या घटनेची शहानिशा करण्यासाठी तरी संबंधितांनी विचारणा करायला पाहिजे होती. पण असं कुठल्याही प्रकारचं कृत्य या ठिकाणी घडलेलं नाही. आम्हाला तरी आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय, पोलिसांचा कुठं साटालोटा आहे का, अधिकाऱ्यांचा कुठं साटालोटा आहे का, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह आम्हाला उपस्थित होतोय. आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीने आजींना जाहीरपणे पाठिंबा दिला की संबंधित प्रशासनाने आजीची तात्काळ दखल घेण्यात यावी आणि त्यांना न्याय देण्यात यावा. आज 60 वर्षाच्या आजीला या ठिकाणी आमरण उपोषणाची वेळ येते. या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एका बाजूला तुम्ही मुलगी बचाव मुलगी पढाव म्हणता आणि दुसऱ्याच बाजूला या आजीला बेघर केलं जातं. तर बेघर करत असताना तुम्ही घर घर हर प्रत्येक जर एखादा बेघर व्यक्ती असेल तर त्याला घराची मागणी केल्या जाते आणि या व्यक्तीचं घर असताना देखील तुम्ही त्या घरातून त्यांना बेघर करतात. तर प्रशासनाला आम्हाला एक प्रश्नचिन्ह आहे. आता तरी प्रशासनाला जाग आली पाहिजे आणि या आजीवर जो सातत्याने अन्याय होतोय याला कुठेतरी वाचा फोडा आणि या आजीला खरा तो न्याय देण्यात यावा, ही मागणी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांना देखील या ठिकाणी अपील करतो की यांनी देखील या प्रकरणात गांभीर्याने लक्ष देऊन या आजीवर होणारा अन्याय दूर करावा, अन्यथा यांच्या जीविताला जर कमी जास्त झाल्यास या जबाबदार या ठिकाणचा प्रशासन असेल. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, विभागीय आयुक्त, नाशिक जिल्हाधिकारी आणि नाशिक जिल्ह्याचे पोलीस कमिशनर हे स्वतः याच्यामध्ये जबाबदार असेल. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो, प्रकाश शिंदे, सामाजिक कार्यकर्ता, कोपरगाववरून आम्ही इथे आलेलो आहे. आज इथे आलेले असताना एक 60 वर्षाची बुजुर्ग महिला उपोषणाला बसलेली आहे आणि आज तिच्या उपोषणाची वेळ का आली? का आज सोमवार 24/3/2025पासून ती उपोषणाला बसलेली आहे, परंतु इथला प्रशासकीय अधिकारी एकही तिला भेट देण्यासाठी किंवा पाहण्यासाठी आलेला नाही आहे. तर येतं अत्यंत म्हणजे दुःखाची बाब वाटते, खेदाची बाब वाटते का हे सगळे अधिकारी एवढे म्हणजे उन्मत्त झाले का यांना काही घेणं नाही. उद्या ह्या महिलेचा मृत्यू झाला तर हिला जबाबदारी हे सगळे प्रशासकीय अधिकारी असतील. आणि ही उपोषणाची वेळ हिच्यावर का आली? तर हिचा जो बहिणीचा मुलगा आहे मुकेश सावंत आणि त्याची आई विमलबाई आणि त्याची पत्नी मनीषा आणि त्याच्या दोन मुली. तर ह्या महिलेचं असं म्हणणं आहे, हिराबाई केशव गायकवाड, राहणार चंपानगरी, दसक जेल रोड. तर त्यांनी असं सांगितलं आणि कागदावरून असं आम्ही ज्यावेळेस कागदपत्र तपासले त्या कागदावरून असं दिसतं की का यांनी बळजबरीने त्या घरामध्ये कब्जा घेतलेला आहे आणि ते घर तिला कुठलंही काही तिचं स्वतःचं घर असताना तिला आज घराच्या बाहेर काढलेलं आहे. आज ही वयस्कर महिला कुठं जाईल, कोणाच्या दारात जाईल? आज जर सरकार म्हणतं माझी लाडकी बहीण आहे, मग त्या लाडक्या बहिणीचं काय? त्या लाडक्या बहिणीचं कोण तिचे रक्षण करणार? का फक्त घोषणा देण्यासाठी किंवा कागदावर ती बोलण्यासाठीच का लाडकी बहीण? असं सुद्धा माझं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना सुद्धा माझी विनंती का यांनी या महिलेकडे न्याय द्यावा आणि न्यायाची अपेक्षा तुमच्याकडून, तुम्ही म्हणजे देवारूपी असून आणि तुम्ही तो न्याय दिला तर ह्या महिलेला जीवनदान भेटेल. परंतु या महिलेने सुद्धा ठामपणे निर्णय घेतलेला आहे का जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. माझा जीव गेला तरी चालेल, जर मला न्याय भेटला तर, योग्य न्याय भेटला तर मी त्या घरामध्ये जाईल, जर मला न्याय नाही भेटला तर मी देवाच्या घरी जाईल, असं त्या महिलेने सांगितलेलं आहे. आणि जे कोणी असतील जे घर बळकावणारे त्यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर तात्काळ अटक करण्यात यावी, तरच ह्या महिलांना न्याय भेटेल, एवढीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय.